हे आहेत सुहास सारंग काका. Mumbai मधल्या प्रसिद्ध अशा Prabhadevi येथे पन्नास वर्षापासून जुनं असलेलं सारंग वडापाव केंद्र ते आजही चालवतात. अगदी पंधरा पैशांना असणारा वडापाव ते आज अठरा रुपयापर्यंतचा प्रवास कसा होता तेच आज आपल्यासोबत त्यांनी शेअर केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. घरची परिस्थिती खूप हालाकीची आणि बिकट होती. त्यात फक्त सहावीपर्यंतचं शिक्षण. मग अशात काय करणार म्हणून त्यांनी वडापावचा स्टॉल सुरू केला आणि या स्टॉलपासून आपल्या कष्टावर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेवून त्यांनी पुढे सारंग Malvani Katta या हॉटेलची सुरुवात केली. त्याचबरोबर सारंग कॅटरर्सची सुद्धा सुरुवात केली. एक नाही तर अनेक व्यवसाय त्यांनी यशस्वीरित्या पुढे चालवले. त्याचबरोबर आपल्याबरोबरच्या लोकांना सुद्धा त्यांनी काम देऊ केलं आणि त्यांचीही प्रगती करण्यासाठी मदत केली. इतकंच नव्हे, Marathi माणसाने धंदा नक्की कसा करावा आणि त्याचबरोबर Marathi माणूस सुद्धा धंदा करू शकतो आणि यशस्वी होऊ शकतो हे त्यांनी सिद्ध केलं. आणि त्याचबरोबर समाजाला आपण काही देणं लागतो म्हणून ते सतत समाज प्रबोधनाची आणि समाजकार्याची कामं करत असतात. त्याचबरोबर अंधश्रद्धा निर्मूलन यासाठी सुद्धा ती जनजागृती करत असतात.
नमस्कार. तर तुमचं एक पूर्ण कुटुंब मला इथं दिसतंय, तर मी तुमची प्रतिक्रिया जाणून घेईल की कसं वाटतं तुम्हाला इथं आल्यानंतर?
ऑलमोस्ट असं घरचं वातावरण वाटतं, म्हणजे हॉटेलमध्ये बसल्यासारखं फील नाही होत ते.
हा हा. ओके.
आणि इथलं स्टाफ आहे सगळे ना, ते सगळे असे घरच्यासारखे म्हणजे.
हा. अच्छा.
आणि खाण्याचं टेस्ट आहे ना, ते आपण घरी खातो ना ते सेम ते हॉटेलचं टेस्ट असं नाहीच आहे त्याला.
हा हा. हा.
हा.
हा हा.
आणि त्यांचं जे वागणं आहे आणि ह्याच्यावरून ना खाण्याचा टेस्ट आम्हाला घरगुतीपणाचा येतो तिथे.
अच्छा.
त्याच्यामुळे आम्हाला हॉटेलमध्ये बसल्याचा अनुभवच येत नाही तो.
मग अच्छा, घरासारखं फील होतं एकदम.
या या हा हा.
ताई, तुम्हाला कसं वाटतं इथे?
खूप छान वाटतंय.
हा हा.
काकांबरोबर आमचे एवढ्या वर्षीचे संबंध.
हम्म.
जेवण अतिशय सुंदर आहे. असं हॉटेलचं नाही, आपण घरी खातोय तसंच वाटतंय जेवण.
हम्म. हम्म. म्हणजे तुम्ही बरेच वर्ष झाले इथे वारंवार येत असतात.
हो हो हो.
हो ना. अ, नमस्कार. अ, आपण काकांच्या हॉटेलमध्ये साधारणतः किती दिवसापासून तुम्ही येताय?
ऑलमोस्ट दुपारचं जेवण माझं ह्याच हॉटेलमध्ये होतं.
अच्छा, म्हणजे बऱ्याच वर्षापासून तुम्ही इथे येताय.
गेले तीन वर्ष मी इथे आहे Prabhadevi मध्ये, टाटा मोटर्समध्ये कामाला आहे. सो दुपारचं जेवण माझं या मामांकडेच होतं. सो it's like अ घरचे रिलेशन.
मेन म्हणजे मी किचन पहिलं झाकून बघितलं. आतमधलं किचन अत्यंत स्वच्छ आहे.
हा हा.
ॲडव्हान्स परिस्थितीमध्ये असताना त्या व्यक्तीने आपलं जे जीवन घडवलेलं दाखवलं, अत्यंत मी यांना म्हणेन की हे ज्यांच्या जीवनाचे शिल्पकार आहेत.
हा.
तूच तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार
खरंच आहे, खरंच.
ते वाक्य
शत्रू.
त्यांचं जे वाक्य आहे त्यांच्यावर अगदी शोभून दिसतंय.
नमस्कार काका, अ, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला मी माझ्या प्रेक्षकांना सांगितलंच आहे आणि हॉटेलबद्दलची माहिती, पण मला तुमच्याकडनं काही गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. तर साधारणतः किती वर्ष झाले हे हॉटेल चालू करून तुम्हाला?
पहिलं कसं असतं, धंदा बोलल्यावर शिडी असते, धंदा एकदम होत नसतो.
हम्म. हम्म.
पहिला आम्ही चणे विकायचो, उकडलेले चणे, तर चणे आणि मिरची भजी विकायचो.
हम्म. अच्छा. हा. हम्म.
बाळासाहेब ठाकरे यांनी आवाज दिला होता, बजाव पुंगी हटाव लुंगी, आणि Marathi माणसांनी धंद्यात उतरायला पाहिजे.
हम्म हम्म. अच्छा. हम्म.
मग आम्ही वडे बनवायला लागलो.
हम्म.
हळूहळू हळू करता करता वड्यावरनं मग ही सुरुवात झाली.
हम्म.
त्यावेळेला एकोणीसशे अडुसष्ट सालीपासून हे धंदा आमचा वडापावचा पहिला होता.
हम्म हम्म.
ते पंधरा पैसे वडापाव होता आहे, आता अठरा रुपये आहे.
अच्छा.
वैशिष्ट्य म्हणजे मला अभिमान वाटतो, माझ्या इकडे गरिबापासून करोडपती वडापाव खातात.
हम्म. अच्छा.
म्हणजे ती टेस्ट किंवा आता माझ्या व धंद्याला पंचावन्नच्या वरती वर्ष झाली, पंचावन्न वर्षाच्या वरती वर वर्ष झाली, परंतु अजून पण अशी माझ्याकडे एक केस नाही आहे काय बाबा त्याला अजीर्ण झालं किंवा त्यांनी सांगितलं असं अजीर्ण, म्हणजे करोडपतीपासून रोडपतीपर्यंत म्हणजे सगळ्यांना तोच फॉर्म्युला असतो.
पंचावन्न वर्ष. अच्छा. हा हा. हा. अच्छा. हम्म.
माझ्याकडे मोठमोठे लोक येऊन जातात. राजसाहेब ठाकरे पट्टी समोसा आहे, ते त्यांना आवडायचं, ते पण खायला यायचे.
हा. हा हा. अच्छा. अच्छा.
विशाखा मॅडम, इकडचे जेवढे काँग्रेस राष्ट्रवादी आमदार खासदार आहेत, मा देवळे साहेब, माजी देवळे साहेब अगोदर विशाखा मॅडम, सदा सरवणकर, असे बरीच मंडळी म्हणजे आमचे घरचे संबंध.
ओके. हम्म हम्म. हा. हम्म. हम्म. अच्छा.
माझं कसं आहे, एकदा एक माणूस माझ्यासमोर आला आता माझा माझासा होऊन जातो, का होतो काय कळत नाही.
हा. नाही, तो तुमच्या स्वभावातूनच होतं, तुम्ही आपलंसं करता त्यांना.
हम्म.
आता मला पण फार काही भेटून तुम्हाला वेळ झालेला नाही, पण तुमचं हे स्मित हास्यच आपलंसं करून जातं.
हम्म.
आणि मग तो जो तुमचा वडापावचा अ, धंदा जो होता तो कुठे होता म्हणजे?
हम्म. ते आता जो चालू आहे त्या तिकडेच होता. आता बावीस माळ्याची बिल्डिंग झाली, त्यावेळेला तिकडे खाली होतं आणि तिकडनं मग ती सुरुवात झाली.
अच्छा. हा हा.
त्यावेळेला लाकडी खोके असायचे, त्या लाकडी खोकड्यावर बसून आम्ही तो धंदा चालू केला.
ओके. हा हा. हा. हॉटेल टाकण्याचा का विचार आला, म्हणजे का करावंसं वाटलं?
नाही, ते कसं आहे, माझं शिक्षण नाही.
हा हा.
मी जेमतेम Prabhadevi शाळेमध्ये म्युन्सिपाल्टीच्या सहावीपर्यंत दुसऱ्या माणसाची पुस्तकं घेऊन मी सहावीपर्यंत शिक्षण झालं माझं.
हा हा. हा. अच्छा.
आणि पुढच्या शिक्षणासाठी मला मग पर्याय नव्हता.
हम्म हम्म.
मग एका व्यक्तीने मला बोललं, तू वडे करशील का?
हम्म. हम्म.
मी बोललो करेल. तर तुला वीस रुपये महिन्याला पगार आणि शिक्षण देऊ.
हम्म. हम्म.
आणि मी कोळशेवाडी कल्याणला तिकडे गेलो.
अच्छा. हा.
हां.
त्या तिकडे वडे बनवायचे. एक मुलगी तिकडे भांडीने घासायला होती, कपडे धुवायला.
हम्म. हम्म.
बोललो कशाला, कारण आम्हाला आईने शिकवण दिलं होतं, हात पसरायचा नाही, मेहनत करायची.
हा. अच्छा.
काम आपल्याला घाबरायला पाहिजे, कामाला आपण घाबरायचं नाही.
खूप सुंदर.
ते ते गुण असल्यामुळे मी त्यांना सांगितलं ही मुली कशाला ठेवली आहे, मीच करेन.
हम्म.
आणि मग ते सगळं काम करायचो.
हा. अच्छा.
आणि जवळजवळ सात आठ वर्ष होतो तिकडे, पण मला काय शिक्षण पण नाही मिळालं आणि काय नाही.
हा. म्हणजे फक्त हा हा हा.
पण पण काय देवाने जे सांगितलं, म्हणजे आईने जे शिकवण दिली होती, कामाला घाबरायचं नाही आणि काम आपल्या घाबरायला पाहिजे.
हम्म हम्म. हम्म.
त्या वृत्तीमुळे आज मी आज दिसतोय.
हम्म.
आज Prabhadevi सारख्या ठिकाणी मला जे नाव लौकिक मिळालं, पैसा पैसा आपल्या जागेवर होतो, पण जे नाव लौकिक आहे ते म्हाताऱ्यापासून पासून तर मोठ्या व्यक्तीपर्यंत, लहान मुलापासून सगळे ते माझ्या शेवटी होते.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
बाजूला शाळा आहे, त्या शाळेमध्ये मुलांना मार्गदर्शन वगैरे.
हम्म. अच्छा.
आणि माझं कसं आहे, जाता जाता जे चांगलं दिसेल ते घ्यायचं आणि लोकांपर्यंत पोचवायचं.
हम्म. हम्म.
आता दाभोळकरांचं आहे, नरेंद्र दाभोळकर, त्यांचं ते अंधश्रद्धा निर्मूलन आहे, ते चमत्कार.
हम्म. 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 हा हा हा. हा.
म्हणजे एक माणसाला एक एक आहे कशासाठी, तर शिक किती शिकलात त्याला महत्व आहे, शिक्षण कसं वापरलं त्याला महत्व आहे.
हम्म. बरोबर.
आता माझ्या पाठी बॅकग्राऊंड पण नव्हतं, माझ्याकडे पैसे पण नव्हते, फाटकी चड्डी कोणी टाकलेली ती शिवून मी दिवस काढलेले आहेत.
हम्म. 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 हम्म.
पण मी कुठेही थांबलो नाही, जिद्द आणि कष्ट. मी वीस तास काम केलं वर्षानुवर्ष.
हम्म. हा. अच्छा.
लोकांना वाटेल वीस तास काय सांगतोय, मिलमध्ये होतो, मिलमध्ये जे आठ तास काम असायचं, बाकी आठ तास करायचं, ते मी चार तासात करून मिलमध्ये झोपायचो.
हा. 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 हम्म.
म्हणजे जे झपाटणं बोलतात ना त्याला ते असं झपाटलं पाहिजे माणसाला.
हा हा. बरोबर. हे पण आजच्या पिढीने अ, तुमच्या अनुभवातनं नक्की काय घ्यायला पाहिजे?
<laughs> किती शिकलात त्याला महत्व नाही, शिक्षण कसं आहे ते वापरायला पाहिजे.
बरोबर.
बाबा त्यांचं झालं असेल ते ते की शिक्षण ते वापरता आलं पाहिजे आणि सतत डोकं हे चालत राहिलं पाहिजे, स्थिर नाही पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर.
समजलं ना? आता रस्ता एकच शोधायचा नसतो, यशाचा रस्ता शोधताना तुम्ही एकच शोधता आणि त्या रस्त्यात अडथळा आला का तुम्ही शांत बसता.
हा हा. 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 म्हणजे मार्ग दुसरा आपल्याकडे रेडी असायला हवा.
ते रेडी असायला पाहिजे. तीन चार रस्ते शोधायचे असतात.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
माझी क्रेडिट मी कशी गेली माहिती आहे का?
हा.
माझा मित्र होता गुजराती.
हम्म. हम्म.
आता त्यावेळेला आम्हाला दहा पंधरा वीस शंभर रुपये म्हणजे भरपूर होते, पण मी त्याच्याकडनं पाचशे रुपये मागायचे.
हम्म. हा.
तो द्यायला त्यांनी पंधरा दिवस लावले मला.
हा.
देव का नको, कारण भंडारी Marathi माणूस डुबवेल याची के म्हणजे क्रेडिट पण नाही आहे.
हम्म.
मग त्यांनी डेअरिंग करून दिले.
बरोबर.
मी काय केलं, माझी क्रेडिट बनवायला पाहिजे म्हणून ते पाचशे रुपये त्याला सांगितले एका आठवड्यात देतो, आणि मी तो आठवडा न घालवता सहाव्या दिवशी नेऊन दिले.
हम्म. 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 हम्म.
हम्म.
असे करता करता परत पंधरा दिवसां महिन्यानी परत मागायचं.
हम्म.
असं करता करता पाचशेवरनं हजार, हजारवरनं दोन हजार, दोन हजार पाच हजार, अशी माझी मी क्रेडिट करत गेलो.
हम्म. हम्म.
आणि मग नंतर त्याला सांगितलं, मला आता पंधरा दिवसांनी द्यायला नाही गावणार, तुला वर्षाने देईल, तुझं व्याज काय असेल ते सांग.
बरोबर. हम्म. हम्म.
आणि मग मी त्या पद्धतीत त्याला सांगितलं.
हम्म.
आता वर्ष झाल्यावर काय परत त्याचे पैसे द्यायला पाहिजे, शब्दाचा पक्का आपण, मग करायचं काय?
बरोबर.
मग बाहेर साठ टक्क्यांनी पैसे गावत होते मग फंडामध्ये मिळत, मग ते साठ टक्क्यांनी देऊन त्याला द्यायचं.
हम्म. हम्म. हम्म.
एक महिना मग आपल्याला आराम गावला. मग त्यांनी ते दिलेले असतील त्याच्यापेक्षा अजून पाच हजार वाढवायची, मग क्रेडिट झाली ती आपली.
हम्म. म्हणजे तुमच्या बोलण्यातनं तुम्हाला असं म्हणायचंय की Marathi माणसाने स्वतःचं क्रेडिट स्वतःच वाढवलं पाहिजे आणि Marathi माणूस सुद्धा यशस्वीरित्या धंदा करू शकतो, फक्त त्यासाठी त्याचे विचार कसे असले पाहिजेत.
करू शकतो. त्याचे विचार कसे असले पहिले म्हणजे त्याच्याकडे जिद्द, कष्ट पहिले पाहिजे.
हम्म हम्म.
दुसरी गोष्ट, अपमान सहन करता आलं पाहिजे.
हम्म. बरोबर.
तोंडामध्ये खडी साखर नाही, आता खडी साखर वापरायला लागते. तोंडामध्ये घडी खडी साखर पाहिजे, डोक्यावर बर्फ पाहिजे.
बरोबर.
योग्य वेळी योग्य निर्णय घेता आला पाहिजे.
बरोबर.
तुम्ही किती शिकलात त्याला अर्थ नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही बोलताना कधी बोलायचं, कुठे बोलायचं, बोलायचं की नाही, कुठे थांबायचं, या सगळ्या गोष्टी आहेत.
हम्म. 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 हम्म.
न बोलता पण कामं होतात, ते लोकांना माहिती नाही.
हा हा.
मी न बोलता कामं करून घेतलेली.
बरोबर.
किती बोलायचं पहिलं, कधी पण कोणी कुठे घरात असेल बाहेर असेल, समोरची व्यक्ती बोलत असताना आपण शांतपणे ऐकायचं असतं.
हा. हा. बरोबर.
म्हणजे सगळे प्रश्न आपल्याला समजतात आणि नंतर नंतर मग आपण त्याला आपल्याला समजल्यावर आपण मग त्या विषयावर बोलू शकतो.
अगदी खरंय. बरोबर. तुम्ही आता व्हिडिओच्या सुरुवातीला मला सांगितलं की माझं शिक्षण नाही झालंय, पण तुमचं हे बोलणं ऐकल्यानंतर तुमचं जे अनुभवाचं शिक्षण आहे ते मला फार मोठं वाटतंय. म्हणजे प- प्रत्येक वेळी माणसाला डिग्री आणि शिक्षण मोठं करत नाही, तर अनुभव मोठा करत असतो.
अनुभव, मेहनत, कष्ट, प्रामाणिकपणा, शब्द.
हम्म, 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 हम्म.
हा शब्द म्हणजे काय लोकांना अजून समजलंच नाही. मग मी शब्दानेच एवढा मोठा झालो.
अच्छा. अच्छा.
आज पण माझ्या मना म्हणजे का कार्यामध्ये किंवा वागण्यामध्ये किंवा धंद्यामध्ये मी एकदा शब्द दिला आणि त्यात मी लॉस होत असलो तरी मी मागे येत नाही.
हम्म. हा. हा. हा.
शब्द दिला ना संपला, असं आहे.
बरोबर. म्हणजे प्रत्येक वेळी पैसाच महत्वाचा असतो असं नाहीये.
पैसा महत्वाचा आहे.
बरोबर.
तुम्ही शब्दाने जे करू शकता ते पैशाने नाही करू शकत.
हम्म हम्म हम्म
या बऱ्याच गोष्टी असतात. आपला Marathi माणूस धंद्यामध्ये यशस्वी का होत नाही?
हम्म. बरोबर.
पहिलाच त्याच्या मागे असतं, तू त्यात पडू नको, ते आपलं काम नाही.
हम्म.
तसं नाही आहे.
हा.
म्हणजे घरातले सपोर्ट करत नाही, समाज स्वीकारत नाही.
हा. बरोबर. हम्म हम्म.
Marathi माणूस बोलल्यावर त्याला मदत केली पाहिजे. आपल्या आजूबाजूची ओळख त्यांना सांगून त्याला हातभार लावला पाहिजे.
हम्म.
तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
हम्म हम्म.
याचा अर्थ काय आहे?
बर. हा.
ते पाठीशी आहे म्हणजे तसं नसावं.
मग
त्याच्या सगळ्या अडचणीला, त्याच्या सगळ्या प्रश्नाला उत्तरं त्याला शोधून द्यायची असतात.
द्यायला पाहिजे, त्याच्या समस्या सोडवल्या पाहिजे.
पैसा समस्या सोडवल्या, पैशानीच होत नाही.
अगदी खरं.
मी गावावरनं दहा ते बारा मुलं आणून लावली आणि चांगल्या चांगल्या कंपनी.
हं. हम्म.
आपल्या अंगातच म्हणजे आपल्या देहामध्ये चांगले विचार पाहिजे, समाजकार्याची ओढ पाहिजे.
हम्म.
आता
म्हणजे ते म्हणतात ना, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ.
मी तर अनेक बोलेन, ज्योत से ज्योत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो.
अच्छा. हा. खूप छान, खूप छान.
<laughs>
आणि तुमच्याकडनं असं कळलं की आता तुम्ही म्हणालात की मी बऱ्याच जणांचा अ, त्यांच्या करिअरसाठी पण त्यांना मदत केली आहे, त्यांना कामासाठी केले, म्हणजे तुम्हाला हे का करावं असं वाटलं म्हणजे?
काय असतं, आपण एक माणसाला चांगलं सुधरवलं, कुटुंब त्याच्या मागे एक कुटुंब उभं असतं, समजलं ना.
बरोबर.
आता मी गावातून आलो, मग माझ्या गावातल्यांना काही देऊ शकतो ही भावना मनामध्ये असले तर सगळं करू शकतो.
हम्म. हम्म. बरोबर. म्हणजे स्वतःचा विचार न करता आपण समाजाचं पण देणं लागतं.
समाजाचा जेवढा विचार करतात, देव आपल्याला आशीर्वाद देतो आणि घेताना आपण कसं घेतो, असं घेतो.
हम्म. बरोबर.
तसं घ्यायचं नसतं, असं घ्यायचं असतं.
असं.
म्हणजे जे मला तू परमेश्वरा दिलंय हे मी अर्पण तुलाच करतोय.
हम्म.
म्हणजे अर्पण तुला करतो म्हणजे कसं, समोरच्या अडलेला असेल काय असेल, त्याला शब्दाच्या ह्यानी असेल किंवा आपल्या ओळखीच्या ह्यानी असेल, त्याचा प्रश्न सोडवायचा, हे त्याच्या मागचं आहे.
हम्म. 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 हम्म.
आपण करत नाही.
हा हा.
आपल्याला परमेश्वराने दिलेली बुद्धी आहे आणि परमेश्वर आपल्याला आपल्याकडून करून घेतो.
हम्म. बरोबर.
आपण नाम नाम मात्र आहोत.
हो.
आता आमचं कुटुंब बावीस माणसाचं Mumbai ठिकाणी एकत्र आहोत. मला अभिमान वाटतो.
अरे वा. अरे वा.
एवढं कुटुंब टिकत नाही, पण ते आम्ही आतापर्यंत टिकवलंय.
नाही टिकत. पण कुटुंब प्रमुखच जर तुमच्यासारखा असेल तर खरंच कुटुंब टिकणारच. आणि तुमच्या या बोलण्यातनं असं की कुटुंब प्रमुखांनी नक्की कसं असावं, कारण रथाचा सारथीच योग्य असेल तर योग्य मार्गाने ते रथ जाणार आहे. कारण विचारांची तुमची विचारसरणी खरंच खूप श्रीमंत आहे आणि तुम्ही इथे लिहिलेलं पण आहे, Malvani Manus जरी पैशाने गरीब असेल तरी मनाने खूप श्रीमंत असतो.
<laughs>
हे तुमच्याकडे बघून मला खरा श्रीमंत सापडल्यासारखं वाटलं. आता मी तुम्हाला असं विचारेल की अं, हा एवढा तुम्ही म्हणालात की पन्नास वर्ष साधारणतः झाला, तर या संपूर्ण प्रवासात तुम्हाला चांगले वाईट अनुभव आले असतील, तर तुम्ही काही सांगू इच्छिता का असं म्हणजे?
काय असतं, जेवढे चांगले अनुभव असतात तेवढेच वाईट प्रकार असतात.
बरोबर.
पण जेव्हा आपण चांगला आनंदी असतो, जेव्हा आनंदात असतो, त्यावेळेला जेव्हा हसून खेळत असतो, तसंच वाईट प्रसंगाला पण हसत खेळत ते प्रश्नाची उत्तरं शोधायची असतात, तेव्हा ते प्रश्न सुटले जातात.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे वाईट प्रसंगच कोणावर नसतो.
बरोबर.
आम्ही वाईट प्रसंग किंवा टेन्शन किंवा हे मानतच नाही.
हम्म. अ, समाज प्रबोधनाचंही तुम्ही काम करता.
माझ्या ऐकण्यात असे आलं की समाजाला देणं लागतं म्हणून तुम्ही एक समाजसेवा पण करता, तर साधारणतः लोकांना तुम्ही काय संदेश द्याल की समाजसेवा करणं का गरजेचं आहे तुमच्या दृष्टीने?
पहिला मी हा प्रश्न विचारेल, तुम्ही महारा भारताचे नागरिक आहात असा प्रश्न विचारला, तुम्हाला पण विचार पडला असेल असं का विचारतात?
हा हा हं, बरोबर.
माझ्याकडे पासपोर्ट आहे, रेशन कार्ड आहे, परत काय बोलतात ते आता पाहिजे असते ते काय ते आधार कार्ड आहे, मी भारताचा नागरिक नाही कसं?
हम्म हम्म. आधार कार्ड. हम्म हम्म हम्म.
तर बोललो भारताचा नागरिक तो नाही.
हा. बरोबर.
भारताचा नागरिक कोण?
हम्म
जो ऑफिसमध्ये कामाला आहे, आपलं काम नसताना पंखे किंवा ए सी बंद करून बाहेर पडतो, जो आपल्या गाडीत प्रवास करत असताना पाण्याची बाटली बाहेर फेकत नाही किंवा कचरा आपल्या गाडीमध्येच त्यांनी सोय केलेली असेल, जो जेणेकरून समाजामध्ये काय देऊ शकतो त्याच्या परीने विचार असतील, मदत असेल, या गोष्टी आहेत.
हम्म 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 हम्म. अच्छा. हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म हम्म
कचरा कुठे टाकायचा, टाकत असेल त्याला काय सांगायचं, कचरा असेल ट्रेनमध्ये जात असताना पंखे ज्या पाहिजे त्या लावतो पण उतरताना ते बंद करत नाही.
हम्म हम्म
नळाचं पाणी रस्त्यामध्ये असेल कुठे असेल, फुकट जात असेल तर तिकडे जाऊन बंद करायचं.
हम्म. अरे वा.
रेषा एखादा वयस्कर माणूस असेल त्याला हातभार लावून त्याला त्याच्या ठिकाणी पोचवायचा किंवा त्याची सोय करायची.
हम्म हम्म
या अशा अनेक बऱ्याच गोष्टी आहेत.
हम्म.
आपण विचार करायला पाहिजे. तो भारताचा नागरिक जो सगळे या गोष्टी पाळतो तो, नाही तर भारताचा नागरिक नाही, भारताचा एक संत
बरोबर. म्हणजे तुमच्या दृष्टीने भारताचा नागरिक कसा असावा ही संकल्पना अगदी अ, उत्तम आहे आणि अशीच संकल्पना राहिली आणि प्रत्येक व्यक्तीने ती अ, अंमलात आणली तर खूप मोठा बदल घडू शकतो.
<laughs> पाळले बदल होईल. विचार केला तर भरपूर असतो. समाजाला देणेकरी आपण असतो, तर प्रत्येकाने देण्याची वृत्ती ठेवली, ती विचाराची असेल, कार्याची असेल, तर बरंच काय घडू शकतं.
हम्म हम्म. अ, बऱ्याचदा बिझनेस सुरू करताना आजची पिढी विचार करते, लॉस झाला तर, नुकसान झालं तर पुढे काय?
जसं तुम्ही विचार कराल तसं तुम्हाला फळ मिळेल.
बरोबर.
पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही धंदा चालू करताना सहा महिने त्याचा अभ्यास करायला पाहिजे.
हम्म
त्या धंद्यात कुठे असेल तिकडे जाऊन नोकर म्हणून राहायला पाहिजे, त्याची सगळी माहिती घेतली पाहिजे.
हम्म हम्म हम्म
तुम्ही माल बनवणं, टिकवणं, वाढणं, नुसतं तुम्ही क्वालिटी चांगलं देऊन उपयोग नसतो.
हम्म हम्म
गिरायकाशी संभाषण पण पाहिजे.
हम्म
गिरायकाला खाण्यापेक्षा आपलं बोलणं महत्त्वाचं वाटलं पाहिजे, त्याला विचार द्यायला पाहिजे.
हम्म हम्म. बरोबर.
म्हणजे तुम्ही धंदा करायला जाल शेठ म्हणून, मी तर बोलतो आज शेठ कोण?
हम्म हम्म.
शेठ सगळेच होतात.
हा हा.
बँक लोन देते, ड्रायव्हर असेल त्यांनी गाडी घेतला, काय झाला शेठ? अरे पण तू गाडी घ्यायच्या अगोदर हप्ते कसे फोडायचे याचा विचार नाही केला तर तू शेठ राहशील का?
नियोजन नाही केलं.
नियोजन नाही केलं.
हम्म
त्याच्यासाठी तुझ्या ओळखीचा थोडा तरी धंदा, हप्ते झाले एवढा धंदा तरी तू पहिला जमवायला पाहिजे.
हम्म. बरोबर.
म्हणजे असा प्रत्येक धंद्यामध्ये आहे.
हम्म.
समजलं ना? आणि कॉम्पिटिशन ज्या वेळेला असतं त्याला जरा जपून त्या क्षेत्रामध्ये पडायचं.
हम्म. बरोबर.
कॉम्पिटिशन नाही असं आता कुठेच नाही आहे, सगळीकडे कॉम्पिटिशन आहे.
बरोबर. हा हा.
मग त्याच्यासाठी तुझं बोलणं, वागणं, तुझी मेहनत हे सगळं त्यात टाकून झोकून दिलं आणि तू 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 मी वीस तास सांगतो काय, वीस तास काम केलंय म्हणजे किती झपाटलेलो होतो तो बघा.
हम्म. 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 नाही. म्हणजे तुम्हाला तुमच्या कामासाठी झपाटलेलं असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला यश मिळू शकतं त्याच्यात. आणि तुमच्या कामात तुम्ही खूप समाधानी दिसताय. असंच प्रत्येकाने त्यांनी त्यांच्या कामात जर समाधानी राहिलं.
<laughs> नाही, माझ्या Marathi माणसाने धंद्यामध्ये उतरून प्रगती करावी अशी माझी इच्छा आहे.
हम्म. अच्छा.
प्रत्येक जण शिकला का परदेशात जातो आणि तो तिकडे स्थायिक किंवा काय होतो.
हम्म. हम्म.
काय पाहिजे बाबू, काय पाहिजे त्यांना? कोणत्या बरोबर?
नमस्कार काका, अ, तुमचा तुमचा परिचय?
नमस्कार. <coughs> मी उल्हास जोशी, अ, सुभाष सारंगचा लहानपणापासूनचा मित्र आहे आणि अ, लहानपणापासूनचा मित्र असल्या कारणाने त्याच्याबद्दल आम्हाला खूप आदरही आहे आणि त्याने जे काही कार्य समाजामध्ये केलेलं आहे किंवा तो समाजासाठी करतो आहे हे न- अ, स्तुत्य कार्यक्रम आहे त्याचा.
हा हा. हा हा. हा. हा हा. हा. बरोबर.
त्याने अनेकांना नुसती मदत केलेली नाही तर त्यांना कामाला लावलेलं आहे, त्यांच्या विचारांमध्ये बदल घडवून आणलेला आहे, त्याच्या विचारांचं त्यांना तसा विचार करायला प्रवृत्त केलेलं आहे आणि त्याप्रमाणे ती लोक वागलेली आहेत आणि त्यांचं भलंही झालेलं आहे.
हा हा. हम्म हम्म. हा. बरोबर बरोबर. जसं की आता ह्या फ्रीज बद्दल तुमच्याकडनं मला कळालं, तर काय म्हणजे सांगाल तुम्ही?
तर असं हम्म. हा फ्रीजचा उद्देश त्याने असा केलेला होता की त्यांच्या आईचं वर्षश्राद्ध होतं, आई गेल्यानंतर पहिलं वर्षश्राद्ध, तर त्यांनी असा विचार केला की गोरगरिबांना मोफत जेवण मिळावं आणि कुठल्याही प्रकारे कोणी उपाशी तपाशी राहू नये, त्याच्यासाठी त्यांनी आणि त्यांच्या आईच्या स्मृत्यर्थ हा फ्रीज इथे ठेवलेला आहे.
हा. हा हा. हम्म. हम्म. बरोबर. अच्छा अच्छा.
या फ्रीजमध्ये ते सकाळ संध्याकाळ जवळजवळ दहा ते पंधरा माणसांना जेवण अ, मिळेल अशी व्यवस्था करून ठेवतात.
देतात.
तसंच त्यांनी समाजातल्या अन्य लोकांनाही आवाहन केलेलं आहे की ज्यांना कोणाला अन्नदान करायचं असेल त्यांनी या फ्रीजमध्ये वस्तू आणून ठेवाव्यात, फक्त त्या ताज्या आणि शाकाहारी असतील, म्हणजे त्याचा उपयोग वापर कोणालाही घेता येईल, करता येईल वगैरे असं उपभोग कर-, कोणालाही करता येईल.
हा. ठेवाव्या. शाकाहारी असते. कोणालाही घेता येईल. अच्छा, शाकाहारी ठेवलं पाहिजे. बरोबर.
एखादा शाकाहारी असेल, एखादा जैन असेल किंवा कोणाचं काही उपासाच्या दिव-, निमित्ताने काही असेल तर त्याचा त्याला उपभोग घेता यावा.
हम्म. हा. बरोबर.
त्याच्यासाठी त्यांनी वरती लिहूनच ठेवलेलं आहे की फक्त शाकाहार आणि ताजं अन्न याच्यामध्ये ठेवावं.
हम्म. हम्म. अच्छा. नमस्कार काका.
असं म्हणायचं बोलायला गेलं ना, त्याच्यासारखा माणूस भेटणं या जगात योग्यच आहे, भेटणार पण नाही असा माणूस.
हा हा. हा. हा हा.
असं त्यांनी जे अशी कार्य केली आहेत ना, एक एक कार्य ते बघून सगळ्यांना म्हणजे अजब होण्यासारखं आहे.
हा हा. हा. हम्म.
जेव्हा त्यांनी शून्यातून निर्माण केलेलं ना हे सगळं जग, तेव्हा इथे कोण नव्हतं.
हम्म. हा.
तेव्हा त्याचे मित्र वगैरे त्याला काय काय सांगत होते, तरी पण जिद्दीने कॅटरे कॅटरेज चालू केलं त्यांनी.
हा. बरोबर.
नंतर प्रत्येकाला हे केलं, जवळ घेतलं, बाबा तुला काम नाही तर तू माझ्याकडे शे- पन्नास एक दहा वीस रुपये मागतो, त्याचे माझ्याकडेच ये, कामाला राहा, असं कर, तुला मी चांगलं पुढच्या मार्गाला नेतो आणि प- मोठं करतो.
हा. हम्म हम्म. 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 बरोबर.
अशा या दृष्टीने त्यांनी सगळं काय काय लोकांना हे केलं. कुठे मोठे प्रसंग आले कुठच्या आमच्या सोसायटीत कोण आजारी, आणि आता मी आता समजा माझ्या घरात, मी घरात नाही,
हम्म. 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 हम्म.
हम्म.
तर त्याला कळलं तर पटकन तो जाणार घरी, त्यातल्या ते माझ्या वडिलांना किंवा आईला घेऊन तो जाऊन ऍडमिट करणार आणि त्यात हॉस्पिटलमध्ये तो बोलणार, अरे आता आपल्याला काहीतरी पेमेंट करायचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग तेवढा तो वाट बघणार नाही, माझा त्याचा मुलगा येणार आहे, कंपनीत कळवलं आहे, तोपर्यंत हा पैसे भरून मोकळा होऊन तेवढं हे करणार.
हम्म. हा. म्हणजे त्यांनी पैशासाठी धंदा केलेलाच नाहीये.
काय पैशासाठी धंदा त्यांनी केलेलाच नाही.
नाही.
आणि त्या हिशोबाने कसं आहे, त्यांनी सगळ्यांना आपली माया दाखवली.
बरं. हा.
जरी आता एखादा गरीब भेटलाय, म्हातारा वयस्कर आहे, आता तो चालला इथून, त्याच्याकडे काय नाही, तर बाबा काय नाही ना, ठीक आहे, तर तुला चहा किंवा वडापाव देतो, नाही ते तुम्हाला नाही जात, माझे जात नाही, मग तुला भात देतो नरम करून, स्वतः हे करून देणार, घ्या आणि खा, खिचडी राहा करा, जा तुम्ही आपल्या
हा हा. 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 हम्म. तुम्ही दिलेली प्रतिक्रिया हीच त्यांची खरी अ, संपत्ती आहे आणि आणि कमवलंय त्यांनी.
संपत्ती आहे, समुदाय आहे, एवढंच.
तुमचे खूप खूप मनापासून आभार, तुम्ही मला प्रतिक्रिया दिली.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
तुमच्या मते?
माझ्या मते तुम्ही साठ वर्षाचे असाल.
माझं सिक्स्टी एट आहे, आता जानेवारी सिक्स्टी नाईन चालू आहे.
हा हा.
मी निर् निर्व्यसनी आहे.
हा.
अजूनपर्यंत सुपारीचा खंड किंवा सिगरेट वगैरे कायच नाही. मला आजार काय असतील?
हम्म. हम्म, आजार वाटत तर नाही, तुम्ही एकदम ठणठणीत असे वाटता आणि कडक आणि एनर्जेटिक वाटता खूप.
तीन. <laughs> मला दहा वर्ष झाली एन्जिओग्राफी करून स्टेंट टाकून.
<laughs> बापरे.
त्यावेळेला मला वाटलं दहा वर्षाची स्टेंट टाकले म्हणजे भरपूर, एवढा कुठे जगणार आहे.
हा हा.
पण ती दहा वर्ष झाली स्टेंट टाकून पुरी.
हा. हम्म.
आता त्यानंतर काय रोग असेल?
मला काका खरं सांगू का, तुम्हाला बघून तुम्ही खूप निरोगी वाटता आणि परमेश्वराकडे हीच पार- अ, प्रार्थना आहे की तुम्ही आ- असेच निरोगी राहोत ना.
<laughs> मला आता कॅन्सर झाला आहे, साडेसहा वर्ष झाली.
बापरे.
टाटामध्ये माझा इलाज आहे. पहिला अ, इंदुजामध्ये झालं होतं, टाटामध्ये इलाज चालू आहे समजलं ना.
हम्म हम्म.
पण मी औषध माझं काय आहे, काय आहे औषध?
हम्म. हम्म. तुमचं कामच हे तुमचं औषध आहे असं दिसतंय मला.
काम आणि हसणं,
हसणं. हा.
आनंदी राहणं आणि आनंद देणं, हे जे औषध आहे ना हे साठ टक्के आहे.
हा. हा. खरंय.
आणि डॉक्टर आणि डॉक्टर औषधं ही चाळीस टक्के आहे.
हा.
आयुष्यात निरोगी राहायचं असेल तुमची will power, तुमचं खाणं, व्यायाम हे महत्त्वाचीच गोष्ट आहे.
हम्म. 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 खूप.
तुम्ही सुखरूप राहाल हे माझं औषध म्हणून तुम्ही विचार करा.
हा.
तुम्ही तुमच्या जुन्या मित्रांची आठवण करा, जुन्या आठवणी काढा, ते आनंद घ्या.
बरं.
हो, हेच औषध आहे जीवनामध्ये.
बरं.
पैसा सगळ्यात काही नाही, पैसा कामापुरते असतो.
बरोबर.
धन जिंदगी बहुत बहुत म्हणजे चांगली, लयच चांगली आहे, पण ते आपल्या हातीत आहे, तिला कसं सजवायचं आणि कसा आनंद घ्यायचा आणि इतरांना आपल्यापासून किती आनंद मिळणार.
हम्म. हम्म.
तुम्ही आनंदाची अपेक्षा करू नका.
हम्म.
तुम्ही आनंद द्याल, रिटर्न तुम्हाला परत मिळेल. दिला त्याच्या डबल मिळेल. करत जा, थांबू नका.
ज्योत से ज्योत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो.
हम्म. हम्म.
ज्यांना काय आता तुम्हीच सांगितलं आम्हाला हे माहिती नव्हतं, म्हणजे किती बघा बदल झाला.
हा.
आता तुम्ही इतरांना सांगाल, समजलं ना?
हो. बरोबर.
असं काय नसतं. म्हणजे जे अंधश्रद्धेच्या मागे जातात ते तरी निदान कमी होतील, बंद होणार नाही. नरेंद्र दाभोळकर बोलले, जरी प्रामाणिकपणे आपण अंधश्रद्धा दूर करायला गेलो तरी पाचशे वर्ष जातील पद्धती.
हम्म. हम्म. हम्म.
काय असं आपले गोड विचार गेले ना तर त्यांच्यात पण आपण काय जनावर आहेत का?
हम्म. हम्म.
माणूस आहे. मग आपल्या माणसाकडे बुद्धी आहे, बुद्धी नावाची वस्तू आहे, ती वापरायची असते.
हम्म. हम्म.
कोण कसला काय इस्टेट काय इकडेच राहणार आहे.
हम्म.
काल कोणची होती आज आपली, उद्या कोणची होईल काय माहिती आहे.
बरोबर.
त्या गर्वावर जायचं नाही, समजलं ना? <laughs> धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल.
Thank you, thank you.
व्हिडिओच्या शेवटी ही गोष्ट नक्की पहा. अंधश्रद्धा निर्मूलनासाठी सारंग काका जनजागृती करत असतात आणि काही प्रयोग करून दाखवत असतात. बाबा बुवा आपल्याला कसे फसवतात त्याचं एक प्रात्यक्षिक त्यांनी करून दाखवलं.
एखादा धंदेवाला प्रामाणिकपणे धंदा करत असतो, पण त्याला यश येत नाही.
हम्म.
मग तो कंटाळून आपल्या आजूबाजूला असतातच, कोण बोलतो भटाकडे जा, भटाकडे जा, पत्रिका बघ, कोण बोलतो राज बघ, कोण बोलतो नजर लागली.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी, कोणाला भूत लागते, त्याच्यासाठी हे तांत्रिक मांत्रिक बुवा साधू गुरु वापरतात.
हम्म. हम्म.
आता ते कसं काय ते आपण बघूया.
हम्म.
काही नसतं, तुम्ही तुमच्या कामावर आणि तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवून काम करायचं असतं.
हा हा. हा. बरोबर. बरोबर.
आणि मगाशी सांगितलं तसं त्याला एक दोन तीन चार रस्ते शोधायचे असतात.
हा. हा.
तुम्ही एकच रस्ता करून एखादी गोष्ट कराल तर फसाल, समजलं ना?
बरोबर. हा हा. बरोबर.
फसल्यावरती आपल्याला हे म्हणजे वरती यायची पण ताकद पाहिजे.
बरोबर.
हे आता तांदूळ आहेत वेगवेगळे आहेत, एक एक आहे, असं चिकटलेले पण नाही.
हम्म.
बुवा बाजी आपल्याला कसे फसवतात, एखादा भूत लागलेला असेल तर त्याच्यात त्यांना हा तांब्या घेतात, याला भूत लागले समजा, याच्या डोकीला लावणार, असं खाली करणार, आणि त्यांच्याकडे त्रिशूळ असतो.
हम्म. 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 हम्म.
मी सुरी वापरली आहे आणि मग ते मंत्र बोलायचं हे करणार.
बरोबर. हा.
आता मी मंत्र बोलतोय, आता आता बघूया याच्या अंगावर कोणी करणी केली आहे काय, भूत लागली आहे काय.
हा. <laughs> हा.
आता मी मंत्र बोलतोय आणि याच्यावर जे करणी केली आहे, भूत केले, ते ह्यात मी टाकतोय.
हम्म.
आता याची करणी किंवा भूत उतरला हे कसं समजणार आपल्याला? यातला जो करणी केलेला भूत आहे तो ह्या तांब्याच्या भोवती फिरत असतो आणि नंतर मी काय सोडत नाही, त्याला मारायचा, तर तो काय करतो, हा माणूस काय ऐकत नाही म्हणून तो सुरीच पकडतो.
हा. बरं. हा. हा. हा.
मग कसा मारतो तो बघूया.
बरोबर.
ते आता कसा तो सुरी पकडतो तो दाखवतो. आता सुरी तो पकडणार, कारण काय ती करणी यात उतरलेली आहे.
हम्म.
आता सुरी कशी पकडणार ते आपल्याला दिसेल.
हम्म.
उचल असं उचल उचल उचल, त्याला नको पकडू, उचल उचल उचल.
ओ.
तुझ्यावर करणी केली होती कोणीतरी, तर म्हणलं ती आता उचलवली आहे यात.
<laughs>
हा आता पप्पांना सांगायचा. आता मग ते लोक काय सांगतात, जसा त्याचा व्यवसाय असेल काय असेल तसे ते मागणी करतात, पाच हजार, दहा हजार, पंचवीस लाखापर्यंत ते करतात.
हा हा. हम्म. हम्म.
मग ते काय सांगतात, हा तांब्या अमावस्येच्या दिवशी स्मशानामध्ये गाडला पाहिजे, तर याच्यावरती करणे.
हम्म. हम्म. <chuckles>
आपण अमावस्या बोलल्यावर अगोदर घाबरतो, आणि ते पण स्मशानामध्ये असं म्हटलं ना, म्हणजे वेगवेगळे प्रकार असतात.
हो. हा. कळलं. बरोबर.
आता याच्या मागचं शास्त्रीय कारण काय माहिती आहे का?
हम्म.
ज्या वेळेला मी तांदूळ असा मारत होतो त्या तांदळाबरोबर यात हवा पण भरली गेली, आणि मी जेव्हा असं मारत होतो त्यावेळेला ते तांदूळ आतमध्ये जात होते आणि ते हवा बाहेर निघत होते.
हम्म. बरोबर. हा.
हे शास्त्रीय कारण आहे.
बरोबर. हम्म.
कोणावर भूत बीत काही नसतं. आणि असे शास्त्र तांत्रिक मांत्रिक बुवा लोक आपल्याला उल्लू बनवतात आणि आपण आपलं डोकं घाण ठेवतो.
हम्म. बरोबर.
समजलं तर तो प्रत्येकाने सावध व्हायचं.
हम्म.
जे चमत्कार होतात समजलं ना, ते चमत्कार त्याच्या मागे काहीतरी शास्त्रीय कारण असते, नाही तर हात चालाकी असते.
हम्म. हा. बरोबर.
दोन शिवाय होऊ शकत नाही. समजलं ना?
तुमच्या तुम्ही मला सुरुवातीला सांगितलं माझं शिक्षण खूप कमी आहे, पण आमच्यासारखे शिक्षित लोक सुद्धा वेडे होतात, पण तुमच्यासारख्या माणसाकडनं घेण्यासारखं खूप आहे.
<laughs>
खरंच आज खऱ्या श्रीमंत आणि ज्ञानी माणसाला भेटल्याचं समाधान वाटतं. जाताना काकांनी आपुलकीने स्वतःच्या हाताने माझ्यासाठी वडे आणि त्यांची स्पेशल अशी भजी मला बनवून दिली आणि ती टेस्ट केल्यानंतर टेस्ट मला खूप आवडली. तुम्ही सुद्धा कधी प्रभादेवीला आला तर नक्कीच या हॉटेलला भेट द्या. पत्ता मी नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये देईल. या हॉटेलला भेट दिल्यानंतर चवीचं तर खायला तुम्हाला नक्कीच मिळेल, पण त्याचबरोबर काकांचं ज्ञान तुम्हाला ऐकायला मिळाल्यानंतर तुम्ही धन्य व्हाल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.